मायाक्का चिंचली यात्रेतून सांगलीवाडीपर्यंत घोडागाडी शर्यत, 6 जणांवर गुन्हा दाखल. कर्नाटकातील मायाक्का चिंचली यात्रेतून सांगलीवाडीपर्यंत तब्बल 65 किलोमीटर अंतरापर्यंत बेकायदेशीर आणि क्रूरपणे घोडागाडी शर्यत केल्याप्रकरणी सांगली शहर पोलिसांनी 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. ही घटना दिनांक 17 रोजी मध्यरात्रीनंतर घडली होती.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित आरोपी पंकज अभिजित कांबळे राहणार बाळूमामा मंदिराजवळ सांगलीवाडी, सचिन गोविंद शिंदे राहणार क्रांती चौक, चंद्रकांत दीपक फडतरे राहणार हनुमान चौक, दत्तात्रय कदम राहणार राहुल राजे चौक, मयूर महादेव पवार राहणार सोसायटी जवळ आणि कृष्णा दत्तात्रय बोराडे राहणार गाडगीळ प्लॉट सांगलीवाडी यांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. गेल्या वर्षी मायाक्का चिंचली यात्रा संपल्यानंतर शहरातून हुल्लडबाजी करत नागरिकांची झोपमोड केल्याच्या घटना घडल्या होत्या. यावर्षीही दिनांक 17 रोजी मध्यरात्रीनंतर शेकडो घोडागाडी, बैलगाडी आणि दुचाकी घेऊन जमावाने सांगलीवाडीच्या दिशेने हुल्लडबाजी सुरू केली. टिळक चौकात पोलिसांनी जमावाला पांगवण्यासाठी लाठीचार्ज केला. त्यावेळी अनेक जण दुचाकी सोडून पळून गेले. या दरम्यान संशयित आरोपींनी मायाक्का चिंचली ते सांगलीवाडी या 65 किलोमीटरच्या मार्गावर विनापरवाना घोडागाड्या पळवल्या. रस्त्यात गुलालाची उधळण करत दुचाकीवरून आरडाओरडा करत त्यांनी दहशत निर्माण केली. बेदरकारपणे वाहने चालवण्यासोबतच घोड्यांच्या दोन्ही बाजूनी दुचाकी लावून त्यांना जबरदस्तीने ओढण्यात आलं, ज्यामुळे घोड्यांना तोंडाला फेस येईपर्यंत धावण्यास भाग पाडले. प्राण्यांची क्षमता न पाहता त्यांना क्रूरपणे वागणूक दिल्याबद्दल पोलिसांनी या 6 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. पोलीस अंमलदार सद्दाम हुसेन मुजावर यांनी या प्रकरणी फिर्याद नोंदवली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.